भविष्यात आपलं नुकसान होऊ नये, आपलं वर्चस्व कमी होऊ नये म्हणून ही खेळी खेळली जाते. त्यांनी त्या देशाचं संपूर्ण राजकारण फिरवून सत्ता बदल देखील घडवून आणलेले आहेत. जेव्हा एखादा देश शक्तिशाली होऊ लागतो तेव्हा विरोध केवळ बाहेरून नाही तर आतून देखील वाढवला जातो. येणाऱ्या काळात भारत देशाला मंगळ ग्रहाची महादशा सुरू होत आहे. त्यात सुरुवातीला मंगळामध्ये मंगळाची अंतर्दशा राहील. निवडणूक आयोगावरील हल्ला जागतिक राजकारणाचं षडयंत्र तर नाही ना? देशांतर्गत कलह निर्माण करून भारताला जागतिक स्तरावर घेरण्याचं कटकारस्थान तर रचलं जात नाही ना? हो, देश व जागतिक स्तरावरील आजची परिस्थिती पाहता तशीच शंका निर्माण होत आहे. कारण अनेक क्षेत्रातील भारताचं वाढणारं वर्चस्व हे अनेक देशांना नको आहे. त्यांना भारतासोबत मैत्री करायची आहे, भारतासोबत व्यापार करायचा आहे, कारण आपला भारत देश त्यांच्यासाठी एक मोठी बाजारपेठ आहे. मात्र भारताला शक्तिशाली होऊ द्यायचं नाही, म्हणूनच निवडणूक आयोगासारख्या स्वायत्त संस्थेवर आरोप करून देशांतर्गत विरोध वाढवला जात तर नाही आहे ना, असा देखील प्रश्न आता निर्माण होऊ लागला आहे. त्याच विषयावर आज आपण सविस्तरपणे चर्चा करणार आहोत, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि ही शास्त्रीय माहिती आवडल्यास शेअर व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. नमस्कार, मी astroguru doctor Jyoti Joshi सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. येणाऱ्या काळात भारत देशाला मंगळ ग्रहाची महादशा सुरू होत आहे. त्यात सुरुवातीला मंगळामध्ये मंगळाची अंतर्दशा राहील, त्यानंतर मंगळामध्ये राहू ग्रहाची अंतर्दशा राहील. शनिदेवांचं मीन राशीतील गोचर, गुरुदेवांची अतिचार गती या सर्वांचा प्रभाव जागतिक राजकारणावर होणार आहे, भारत देशाच्या पत्रिकेवर होणार आहे. मात्र हा या सर्व संघर्षानंतर भारत एक जागतिक महासत्ता म्हणून देखील पुढे येईल. तर जेव्हा एखादा देश शक्तिशाली होऊ लागतो तेव्हा विरोध केवळ बाहेरून नाही तर आतून देखील वाढवला जातो. याची अनेक उदाहरणं जागतिक स्तरावर आतापर्यंत घडून गेलेली आहेत. ही प्रकरणं इतकी गंभीर आहे की त्यांनी त्या देशाचं संपूर्ण राजकारण फिरवून सत्ता बदल देखील घडवून आणलेले आहेत. अर्थात एका मोठ्या देशातील काही लोक आपलं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी दुसऱ्या देशातील काही लोकांना हाताशी धरतात, त्यांना आवश्यक ती सर्व सामग्री पुरवतात, भरपूर आर्थिक मदत करतात, आवश्यक असेल तर आपली लोकं त्या देशात पेरतात आणि तेथील सत्ता पालट करून तो संपूर्ण देश आपल्या ताब्यात घेतात.
कारण त्या देशातील काही चांगल्या गोष्टी त्यांच्यासाठी अडचणीच्या ठरणाऱ्या असतात. भविष्यात आपलं नुकसान होऊ नये, आपलं वर्चस्व कमी होऊ नये म्हणून ही खेळी खेळली जाते. यालाच रा जागतिक राजकारण म्हटलं जातं. आज भारतासोबत तर तसं होत नाही आहे ना, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण आज राहुल गांधी निवडणूक आयोगावर वारंवार बोट ठेवत आहेत. हे सर्व अचानक घडतंय का? तर अजिबात नाही. ही एक ठरवलेली चाल देखील असू शकते. वास्तविक पाहता आपल्या देशामध्ये काही मोजक्याच संस्थांना स्वायत्ततेचा दर्जा देण्यात आलेला आहे. त्यात न्यायव्यवस्था आणि निवडणूक आयोग या अत्यंत महत्त्वपूर्ण संस्था आहेत, ज्याचा संपूर्ण भारतीयांना मोठा अभिमान वाटत आला आहे आणि तो वाटायला देखील हवा. मात्र आज त्याच निवडणूक आयोगाच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहे. हा केवळ निवडणूक आयोग विद्यमान सरकारवर नव्हे तर भारताच्या लोकशाहीवर चढवलेला हल्ला आहे असं म्हणता येईल. कारण हा विषय केवळ आपल्या देशापुरता मर्यादित नाही, तर देशात आणि परदेशात हे वारंवार पसरवलं जात आहे की भारतात लोकशाही नाही. हे शब्द एखाद्या व्यक्तीचे नसतात, तर ती एक ठरवलेली स्क्रिप्ट असते. कारण एक व्यक्ती एवढं सर्व करू शकत नाही, त्याच्या मागे अनेक शक्ती असू शकतात. केवळ देशातीलच नव्हे तर परदेशातील देखील असू शकतात. त्याला कारण देखील तसंच आहे की आपला भारत देश वेगाने पुढे जातोय आणि शक्तिशाली भारत हा कुणालाच नकोय. या ना चीनला, ना अमेरिकेला, ना इतर पाश्चिमात्य देशांना. हा सर्व एक जागतिक खेळ सुरू आहे. जागतिक वर्चस्वाची ही एक स्पर्धा आहे. त्यात कुठेतरी राहुल गांधी एक मोहरा बनून समोर येतात, जेणेकरून पंतप्रधान मोदीजींवर हल्ला करण्याच्या आधी भारताच्या प्रणालीवर शंका निर्माण करता येईल. त्यासाठी आज राहुल गांधींना एक मोहरा म्हणून पुढे केलं जात आहे. आता यात काही लोक म्हणतील की तुम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पक्ष घेत आहात, मात्र तसं अजिबात नाही. कारण आज जागतिक वर्चस्वाची लढाई पाहता हा प्रश्न केवळ नरेंद्रजी मोदी किंवा भाजप यांच्यापुरता मर्यादित नाही, तर देशाच्या प्रगतीचा विषय आहे. भारतातील लोकशाहीचा प्रश्न आहे. भारतातील लोकशाहीचा मुख्य आधारस्तंभ निवडणूक आयोग व मतदार आहेत. त्यांनी आतापर्यंत पारदर्शक कारभार करून स्वतंत्र भारतामध्ये अनेक स्थित्यंतरे घडवून आणलेली आहेत व त्यातून लोकशाहीचं महत्त्व देखील वाढवलं आहे. हे सर्व आधीच्या सरकारच्या काळात देखील घडत होतं आणि विद्यमान सरकारच्या काळात देखील घडत आहे. मात्र त्याच निवडणूक आयोगाच्या पारदर्शक कारभावर कारभारावर निर्माण केलेले प्रश्नचिन्ह आणि सध्याची जागतिक राजकारणाची स्थिती, वर्चस्वाची लढाई पाहता हा प्रश्न अत्यंत गंभीर आहे.
त्याची व्याप्ती केवळ भारतापुरती मर्यादित नसून त्यामागे मोठ्या देशांची काही खेळी तर नाही ना, अशी शंका निर्माण होत आहे. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण सांगतात, जेव्हा जेव्हा धर्म आणि अधर्म यांच्यात युद्ध सुरू होतं तेव्हा सत्तेत चालणाऱ्याला चौफेर विरोध सहन करावा लागतो. त्यानुसार आज मोदीजी चौफेर घेरले जात आहे, कारण त्यांनी एक स्वप्न पाहिलं, शक्तिशाली भारत घडवण्याचं स्वप्न. त्यानुसार ते मागील काही वर्षापासून कार्य देखील करत आहेत. होणारा बदल आपण सर्वजण अनुभवत देखील आहोत. त्यामुळे हा संघर्ष केवळ मोदीजींचा नाही, तर हा संघर्ष भारताचा आहे, भारतातील प्रत्येक नागरिकाचा आहे. आज अमेरिका, युरोपमध्ये India is no longer democratic असं काहीतरी प्रीकंडिशन करण्याचा प्रयत्न सुरू आहे. म्हणजे भविष्यात निवडणुका झाल्यावर त्या पारदर्शक नव्हत्या असं सांगता येईल. अनेक जागतिक शक्ती त्यासाठी छुप्या पद्धतीने दबाव देत आहेत. अमेरिका भारताला मित्र म्हणून ठेवू इच्छितो, पण भारत टेक्नॉलॉजी आणि स्टार्टअप सेक्टरमध्ये ज्या वेगाने पकड घेतोय ते अमेरिकेला नको आहे. अमेरिकेतील काही मोठ्या कंपन्या भारतात आपलं युनिट सुरू करीत आहे, हे देखील अमेरिकेला नको आहे, कारण बलशाली झालेल्या भारतामुळे आपलं महत्त्व कमी होईल अशी भीती अमेरिकेला आहे. नुकत्याच झालेल्या भारत पाकिस्तान संघर्षामध्ये देखील असाच काहीसा प्रकार बघायला मिळाला. इतकंच नव्हे तर इस्रायल आणि इराण यांच्या संघर्षात अमेरिकेची तीच रणनीती दिसून आली. चीनच्या दृष्टीने विचार केला असता भारत देश त्यांच्यासाठी एक खूप मोठं मार्केट आहे. इथे स्वस्त मजूर उपलब्ध आहे. मात्र चीनला भारताचा वेगाने वाढणारा प्रभाव मानवत नाही. त्यासाठी सीमेवर नेहमी हालचाली करणं किंवा डेड वॉर असे अनेक प्रकार चीनकडून सातत्याने केले जातात. रशियाच्या दृष्टीने विचार केला असता रशिया हा ऑइलचा मोठा पुरवठादार आहे, तसंच तो भारताचा जुना मित्र म्हणून ओळखला जातो. येणाऱ्या काळात भारत कोणत्या बाजूने वळेल यावर रशियाची भूमिका ठरेल. म्हणजे रशियाची भूमिका देखील भारतावर अवलंबून आहे. पण भारत जर शक्तिशाली झाला तर रशियाचं देखील डिपेंडन्स फॅक्टर कमी होतं. महत्त्वाची बाब म्हणजे रशियाला देखील ते नको आहे. ज्योतिषीय दृष्टीने विचार केला असता येणाऱ्या काळात भारत देशाला मंगळ ग्रहाची महादशा सुरू होणार आहे. त्यात सुरुवातीला मंगळामध्ये मंगळाची अंतर्दशा राहील, त्यानंतर मंगळात राहू ग्रहाची अंतर्दशा राहील.
शनिदेवांचं मीन राशीतील गोर गोचर, गुरुदेवांची अतिचार गती या सर्वांचा प्रभाव होणार आहे. शनिदेवांच्या या विशिष्ट गोचरमुळे देशांतर्गत असंतोष वाढत आहे, विरोधक एकत्र येत आहेत. याशिवाय गुरु शनीचा जो संबंध निर्माण झाला आहे, म्हणजे शनिदेवच सध्याचं गोचर मीन या गुरुदेवांच्या जलतत्वाच्या राशीतून सुरू आहे आणि त्यामुळे सामूहिक विरोध होतोय. पण शेवटी धर्मस्थापना निश्चितपणे होणार आहे, कारण गुरुदेवांची जलतत्वाची रास ही निसर्ग कुंडलीच्या व्ययस्थानात येते आणि ते स्थान अध्यात्माचं मानलं जातं. येथे आपला भारत देश म्हणजे महाभारतातील अर्जुन होय, जो युद्धामध्ये चौफेर घेरला गेला होता, मात्र तरीही तो यशस्वी झाला. त्याचप्रमाणे भारत देश देखील चौफेर घेरला गेला असला तरी यशस्वी होण्याची शक्यता जास्त आहे. आज पंतप्रधान मोदीजींना का घेरलं जात आहे? कारण त्यांच्या विरुद्ध कारवाया करून वेगाने वाढणाऱ्या आर्थिक शक्तीला अडवणं कुठेतरी शक्य आहे. थोडक्यात मोदीजींना आजचा होणारा विरोध हा केवळ राजकीय नाही, तर ती एक जागतिक खेळी आहे. त्यामुळे कोणीही या विषयाकडे केवळ मोदींचा संघर्ष म्हणून पाहू नका. हा भारताच्या भविष्यासाठी असलेला अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. तुम्हाला काय वाटतं, भारत जागतिक महासत्ता म्हणून पुढे येईल का? तुमचं मत महत्त्वाचं आहे, नक्की लिहा. अशा प्रकारे हा विषय समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन माहितीसह पुन्हा नक्की भेटणार आहोत. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.